तर मी इथे एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचं आहे. मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला किती माणसांसाठी करायचं आहे त्यानुसार तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. तर मी आता इथं भाज्या घेतल्यात. तर मी थोडासा कोबी घेतला आहे, थोडंसं वल्लं खोबरं घेतलं आहे, किसून घेतलं आहे, छोटासा एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, थोडीशी ढोबळी मिरची घेतली बारीक चिरून आणि त्यानंतर ना गाजर घेतले किसून मी. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या टाकल्यात तरीसुद्धा टाक चालतील किंवा मग नुसतं कांदा टोमॅटो टाकला आणि हिरवी मिरची टाकली तरीसुद्धा चालेल. तर मी इथे दोन बारीक हिरव्या मिरच्या घेतलेल्या चिरून त्या टाकल्यात आणि थोडीशी कोथिंबीर टाकली. त्यानंतर ना ह्याच्यामध्ये आपल्याला आता थोडंसं हिंग टाकायचं आहे, थोडंसंच टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं. त्याच्यानंतर ना चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि मग ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला ह्याचं एक बॅटर तयार करायचं आहे. एकदम पाणी जास्त टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकून हे बॅटर छान असं मिक्स करून घ्या हे आणि त्याचं एक छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. खरंच तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा, एकदम झटपट होते, फारसा वेळ लागत नाही, दहा मिनटात ही रेसिपी होते त्याच्या आणि पोटभर होते, पौष्टिकही होते. त्याच्यामुळे नक्की करा, मुलांना टिफिनसाठी वगैरे खूप छान उत्तम पर्याय आहे, नक्की करून बघा. तर बघा अशा प्रकारे मी ह्याचं बॅटर करून घेतलं आहे. जास्त पातळही नाही आहे, जास्त घट्टही नाही आहे, अशा प्रकारे आपल्याला करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना मी इथे एक पॅन ठेवला आहे, पॅन आपला तापून घ्यायचा आहे. त्यानंतर ना त्याच्यामध्ये दोन ते चार पाच थेंब तेलाचे टाकायचे, म्हणजे आपल्या तव्याला सगळीकडे तेल लागेल अशा प्रकारे. तर सगळीकडे तेल लावून घेऊया आपण तव्याला. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली आणि लाईकसुद्धा करा. आता हे बघा अशा प्रकारे आपल्याला बॅटर आहे ना ह्याच्यावरती मिक्स टाकून घ्यायचं आहे. असं जास्त जाडही नाही टाकायचं, थोडंसं पातळच टाकायचं, म्हणजे कसं डोसा आपला एकदम खरपूस असा छान होतो, कुरकुरीत होतो. तर हे बघा झाकण ठेवायचं त्याच्यावरती. आता आपला डोसा आपण एका साईडने झालेला आहे. आता आपण थोडंसं तेल वरून टाकून आहे ना डोसा पलटी करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने पलटी करा, आधी त्याच्या कडा सगळ्या काढून घ्या, म्हणजे डोसा तुटत नाही. तर अशा प्रकारे मी कडा काढून घेते. खरंच खूप छान होतं, तुम्ही नक्की एकदा करून बघा. तर बघा ह्या कडा मी अशा काढून घेतल्या, आता पलटी करून घेऊया आपण. पाहू शकता खालून किती छान असं खरपूस भाजला गेलेला आहे डोसा आपला. तर आता आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा डोसा छान भाजून घ्यायचा आहे. फारसा वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनटं लागतात आणि डोसा तयार होतो. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा आहे. पाहू शकता किती छान असा आपला डोसा झालेला आहे, तुटलाही नाही आहे, काहीच नाही, एकदम मस्त झालेला आहे. तुम्ही खरंच नक्की करून बघा. अशा प्रकारे मी सगळे डोसे करून घेते आणि मग दाखवते तुम्हाला. तशाच प्रकारे आपल्याला करून घ्यायचे आहेत. पाहू शकता मी सगळे डोसे करून घेतलेले आहेत, जे अजून केलेले आहेत पण डिशमध्ये तुम्हाला तीनच दाखवलेत. एकदम छान होतात, चवीला तरी एकदम उत्तम लागतात, लहान मुलांसाठी पौष्टिक आहे, मोठ्यांसाठी सुद्धा आहे. खरंच नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.